विरूळ परिसरात असलेल्या सालफळ येथील कॅनलमध्ये बुडून बापलेकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना काल साडेपाचच्या सुमारास घडली. सालफळ येथील अरविंद चेतन कोहळे वय वर्ष पंचावन्न व चेतन अरविंद कोहळे वय वर्ष अठरा हे दोघे बापलेक कॅनलजवळील शेतात पाण्याचे ओलीत करीत होते. ओलीत संपल्यावर मुलगा चेतन हा पाय धुण्यासाठी कॅनलवर गेला व पाय घसरून कॅनलमध्ये पडला. त्याला वाचविण्यासाठी वडील अरविंद कोहळे हे गेले असता दोघेही बापलेक कॅनलच्या पाण्यात बुडाले व या घटनेत दोघाही बापलेकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. रात्री उशिरापर्यंत बापलेक घरी न आल्याने गावातील पन्नास साठ लोक शेताच्या रस्त्याने निघाले असता त्यांना बैल एकटेच येताना दिसलेत. नंतर शेताजवळ जाऊन पाहतात तर त्या दोघांच्याही चपला कॅनलच्या जवळ दिसल्याने गावकऱ्यांना ही माहिती होताच घटनास्थळावर गावकऱ्यांनी धाव घेतली व दोघाही बापलेकाचा शोध सुरू झाला. रात्री अकरा वाजता वडिलांचा मृतदेह सापडला तर मुलाचा आज सकाळी सहा वाजताच्या सुमारास मृतदेह सापडला. याबाबत पुलगाव पोलीस ठाण्यात तक्रार केली असून पोलिसांनी दोन्ही मृतदेह पुलगाव येथील सामान्य रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी नेले होते. बापलेकाच्या मृत्यूची बातमी समजताच परिसरातील अनेक गावातील नागरिकांनी सालफळ गावात येऊन कोहळे कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन केले. आज दुपारी तीनच्या सुमारास स्थानिक मोक्षधामावर शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार पार पडले. यात आज चेतनचा बारावीचा पेपर होता, त्यामुळे त्याच्या मित्रमंडळीचेही पेपरमध्ये लक्ष लागले नाही. या दुर्दैवी घटनेने विरूळ परिसरात सर्वत्र शोककळा पसरली आहे. पुढील तपास पुलगाव पोलीस करीत आहेत. AS NEWS महाराष्ट्राकरिता आर्वी वर्धा येथून सुनीता सोळंके.